उघड्यावरील अन्नपदार्थ खाऊ नयेत, डॉक्टर गिरीश गुणे यांचे आवाहन. उरण तालुक्यातील दिघोडे गावातील एका टपरीवर उघड्यावरील शोरमा हा खाद्यपदार्थ खाल्ल्याने अनेकांना पोटात मळमळणे, दुखणे, उलट्या, जुलाबसारखं वाटत असल्याने पनवेल येथील गुणे रुग्णालयात 8 रुग्ण उपचार घेण्यासाठी दाखल झाले. तसेच मंगळवारी दिनांक 31 डिसेंबरला एका शोरमा बाधित रुग्णाला रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. सध्या त्या रुग्णाची प्रकृती चांगली असली तरी नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्यांना संबंधित प्रशासन परवानगी देतातच कशी, असा सवाल डॉक्टर गिरीश गुणे यांनी उपस्थित करून लहान मुलांनी, नागरिकांनी उघड्यावरील अन्नपदार्थ खाऊ नयेत असे आवाहन केले आहे. दिघोडे बस स्थानकाजवळील उघड्यावर विकला जाणारा शोरमा हा खाद्यपदार्थ खाल्ल्याने दिघोडे व इतर गावातील एकूण 41 जणांना विषबाधा झाल्याची घटना शनिवारी 29 डिसेंबरला घडली आहे. सदर रुग्णांनी तातडीने चिरनेर गावातील रवी क्लिनिक रुग्णालय गाठून रुग्णालयातील डॉक्टर प्रकाश मेहता यांच्याकडून प्रथम उपचार करून घेतले. त्यातील काही रुग्णांना उलट्या, जुलाब व इतर आजार उद्भवताच त्या रुग्णांनी पनवेल येथील गुणे रुग्णालयात, कोपरोली येथील सिद्धिविनायक रुग्णालयात आणि उरण येथील पालवी रुग्णालयात तसेच इतर खाजगी रुग्णालयात उपचार घेण्यासाठी धाव घेतले. या घटनेचे वृत्त वाऱ्यासारखे पसरताच नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले. तर शासकीय आरोग्य विभागाने तातडीने यावर ठोस उपाययोजना करण्यासाठी तसेच शोरमाबाधित रुग्णांना मोफत वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी गावागावात रुग्णांची तपासणी सुरू केल्याची माहिती तालुका आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. एकंदरीत doctor Prakash Mehta, doctor Girish Gune, doctor Siddharam Avanti Patil, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र इटकरे तसेच परिचारिका कर्मचारी यांच्या सतर्कतेमुळे शोरमा बाधित रुग्णांचे प्राण वाचले. असे असले तरी अन्न व औषध विभाग, प्रशासन, पोलीस यंत्रणा यांनी उरण तालुक्याकडे दुर्लक्ष न करता नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या उरण शहर व तालुक्यातील गावागावातील नाक्यावर राजेरोसपणे उघड्यावर विक्री करणाऱ्या खाद्यपदार्थ विक्रेत्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.